देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
नारायणराव तरटे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक या नात्याने आपलं संपूर्ण जीवन ज्यांनी देशाला समर्पित केलं त्या श्री नारायणराव तरटे यांचा जन्म 13 मार्च 1913 या दिवशी अकोला इथे झाला. त्यांचे वडील श्री विश्वनाथराव यांची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नव्हती. त्यामुळे नारायणराव कसंबसं मॅट्रिकपर्यंतचंच शिक्षण घेऊ शकले. याच काळात त्यांचा संघाशी संपर्क आला. नारायणरावांची इच्छा तर होती की आपण प्रचारक जावं, परंतु अकोल्यातील कार्यकर्त्यांनी तुझं शिक्षण फारच थोडं झालं आहे असं सांगून त्यांना निरुत्साहित केलं. वडिलांच्या निधनानंतर मात्र नारायणराव यांना राहवलं नाही आणि ते नागपूरला येऊन संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांना भेटले. सामान्यतः प्रचारक हे उच्च विद्याविभूषित असतात, परंतु डॉक्टर हेडगेवार यांनी जेव्हा नारायणराव यांच्या मनातील संघकार्याबद्दलची तळमळ पाहिली तेव्हा त्यांनी त्यांना परवानगी दिली आणि ग्वाल्हेरला जाऊन शाखा सुरू करण्यास सांगितलं. निघताना डॉक्टरांनी त्यांना स्वहस्ते लिहिलेली संघाची प्रार्थना, 4 रुपये, समर्थ स्वामी रामदासकृत दासबोध आणि लोकमान्य टिळक लिखित गीता रहस्य अशी पुस्तकं दिली. एवढी अनमोल पुंजी सोबत घेऊन 1938मध्ये नारायणराव ग्वाल्हेरला येऊन पोचले.
ग्वाल्हेरमध्ये आल्यावर रेल्वे स्टेशनजवळच्या श्रीकृष्ण धर्मशाळेमध्ये ते उतरले. धर्मशाळेमध्ये 3 दिवसांपेक्षा जास्त काळ राहायला परवानगी नसे, म्हणून दर तिसऱ्या दिवशी त्यांना नवीन धर्मशाळा शोधणं भाग होतं. जवळपास महिनाभर ते एका शाळेजवळ बसून रोज तिथल्या मुलांचं शाळेत जाताना आणि शाळेतून बाहेर पडताना निरीक्षण करत असत. अखेर एक दिवस त्यांनी दत्तात्रय त्र्यंबक कल्याणकर या मुलाकडे आपला मोर्चा वळवला. त्याच्या माध्यमातून ग्वाल्हेरच्या अनेक लोकांचा परिचय पुढे होत गेला आणि मग त्यातूनच जनकगंज येथील पोतनीस धर्मशाळेमध्ये त्यांची कायमस्वरूपी राहण्याची व्यवस्थासुद्धा झाली. तोपर्यंतच्या कालावधीमध्ये ते कुठे राहिले, कुठे जेवले यासंबंधी कोणीही काहीही सांगू शकत नाही, कारण अशा प्रकारच्या अडचणींची चर्चा नारायणरावांनी कधीच केली नाही. उलट आपल्या परिश्रमाने त्यांनी ग्वाल्हेरमध्ये संघकार्याचं बीजारोपण केलं, ज्याचा थोड्याच अवधीमध्ये विशाल वृक्ष झाला. त्यांच्या प्रयत्नातून केवळ शहरी क्षेत्रातच नाहीत तर ग्रामीण क्षेत्रामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी संघाच्या शाखा सुरू झाल्या. त्यानंतर त्यांनी भिंड, मोरेना, शिवपुरी, गुणा या शहरांमध्ये प्रवास केला आणि तिथे सुद्धा संघाच्या शाखा सुरू केल्या. त्यावेळी शाखांवर प्रामुख्याने मराठी भाषिक विद्यार्थी अधिक येत असत. हे लक्षात घेऊन नारायणरावांनी जाणीवपूर्वक अनेक हिंदी भाषिक विद्यार्थ्यांना स्वयंसेवक बनवलं. त्या काळात ग्वाल्हेरच्या शाखेवर येणाऱ्या स्वयंसेवकांमधलेच एक होते अटल बिहारी वाजपेयी. हेच पुढे अनेक वर्ष लोकसभेचे खासदार, पुढे परराष्ट्रमंत्री आणि नंतर पंतप्रधानसुद्धा झाले. आपल्या सामाजिक जीवनावर नारायणरावांचा प्रभाव असल्याचं ते अगदी मोकळेपणाने आणि अभिमानाने सांगत असत. पंतप्रधान झाल्यानंतर जेव्हा ते नागपूरला आले तेव्हा आवर्जून संघ कार्यालयात जाऊन त्यांनी नारायणराव यांचे आशीर्वाद घेतले. हिंदुस्तान समाचार या वृत्तसंस्थेचे तसंच विश्व हिंदू परिषदेचे संस्थापक आणि महामंत्री दादासाहेब आपटे यांनासुद्धा मुंबईच्या शिवाजी उद्यान शाखेमध्ये आणण्याचं श्रेय नारायणराव यांना जातं.
काही काळ नारायणराव उत्तर प्रदेशातल्या पिलभीत इथे सुद्धा प्रचारक होते. लौकिक शिक्षण कमी असून सुद्धा हिंदी, इंग्रजी आणि मराठीबरोबरच अन्य अनेक भाषासुद्धा त्यांना अवगत होत्या. जेव्हा संघाच्या योजनेतून भारतीय भाषांमध्ये वृत्तप्रसारण करणारी हिंदुस्तान समाचार नामक संस्था सुरू झाली, तेव्हा नारायणरावांना त्या कामात पाठवण्यात आलं. हिंदी आणि इंग्रजीमधून प्रसिद्ध केलं जाणारं विश्व हिंदू परिषदेचं मुखपत्र हिंदू विश्व याचेही ते अनेक वर्ष संपादक राहिले. वृद्धावस्थेत जेव्हा प्रवास परिश्रम करण्यावर मर्यादा आल्या, तेव्हा त्यांना नागपूर येथील महाल परिसरातील प्रधान कार्यालय डॉक्टर हेडगेवार भवन इथे आणण्यात आलं. जिथे संघाची पहिली शाखा लागली तो प्रसिद्ध मोहितेवाडा याच ठिकाणी आहे. जीवनाच्या अखेरच्या काळपर्यंत नारायणराव त्याच शाखेमध्ये जात असत. 1 ऑगस्ट 2005 या दिवशी या महान कर्मयोग्याच्या सक्रिय आणि सार्थक जीवनाची सांगता झाली.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.